खऱ्या अर्थानं नॅशनल आणि इंटरनॅशनल प्लेअर आम्ही ज्यांना समजते आमचे मित्र रा राजूदादा लाटकर यांच्या हस्ते आपण ह्या ठिकाणी आपल्या या मुलग्याचा सत्कार करत आहे. ह्याचं जे यश आहे हे कौतुकास्पद आहे. हा इंटरनॅशनलला ह्या वयामध्ये खेळतोय म्हणजे हा पुढचा ऑफिसर आहे, चांगल्या पद्धतीने आपल्या कोल्हापूरचं नाव लौकिक ह्याच्यामुळे होणार आहे. म्हणजे आपल्या सर्वांना आनंदाची गोष्ट आहे ही. आणि मी लकीली मी आरतीसाठी आलो होतो आणि ह्या ठिकाणी अमोल आमचे मित्र शेंडगे यांनी विनंती केली की असं आपण सत्कार करायचा आहे. सरकारांच्याही तोंडातून आलं घाडगे सरकारांचे की आपण अभिनंदन करायचं आहे. इथं आल्यानंतर मला खऱ्या अर्थानं छान आनंद झाला की इतक्या मोठ्या क- कार्यक्रमासाठी किंवा एवढ्या चांगल्या कार्यक्रमासाठी मला येण्याचं भाग्य लाभलं. मी सर्वांचं मनापासून ह्या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि ह्याला मनापासून शुभेच्छा देतो.
मधील आमचा एक मित्रांचा मुलगा समित कारीगर अकरा वर्षाखालील वयोगटामध्ये बास्केटबॉल या खेळात तो Bharat आणि skating Basketball roller स्केटिंगमध्ये तो इंटरनॅशनल लेवलला श्रीलंका या ठिकाणी होणाऱ्या स्पर्धेकरता आपल्या भारतीय देशाचं प्रतिनिधित्व करायला जाणार आहे.
Skating. Skating, roller basketball.
ही आम्हा सगळ्यांना अभिमानास्पद आणि आनंदाची बाब आहे. ह्या वयात त्यानं आपलं यश दाखवलेलं आहे, आपल्या खेळातलं कौतुक, गुणवत्ता दाखवलेलं आहे. भविष्यात त्यानं असंच खेळत जावं, चांगलं खेळावं, देशाचं नाव, आपल्या आईवडिलांचं नाव, आमच्या या भागाचं नाव मोठं करावं आणि त्यानं मोठं ऑफिसर बनावं, मोठा आंतरराष्ट्रीय खेळाडू बनावं, ह्याच त्याला आमच्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा.
Thank you.
छान.